नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती अहिरे. आज तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं डायरेक्ट कटिंग दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी अस्तरवर कटिंग करायची कशी, तर बघा हे ब्लाऊज घेतलेलं आहे आपण आणि सगळ्यात आधी त्याची उंची घेणार आहोत, पाठीमागची उंची घेणार आहोत. तर आपण उंची घेऊन आणि त्याच्यावर अस्तरवर कटिंग येणार आहे. तर अस्तरवर कटिंग कशी करतात ती पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. खूप छान अशी ही कटिंग येणार आहे, ब्लाऊजची कटिंग येणार आहे. तर आपण अशा पद्धतीने अर्ध करून ठेवलेलं आहे ब्लाऊज, अर्धी बाजू दाखवते आहे. तर इथे साडेबारा उंची आलेली आहे. या ब्लाऊजची उंची किती आहे, तर ही साडेबारा इंच उंची घेतलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये एक इंच मिळवणार आहोत, साडेबारा अधिक सा साडेतेरा अशी आपण इथे त्याची उंची घेणार आहोत. तर उंची साडेबारा अधिक एक इंच साडेतेरा अशी आपल्याला उंची घ्यायची आहे. तर आता आपण पुढचं माप घेणार आहोत. ह्या ब्लाऊजचे खालचे वरचे हुक लावून घेणार आहोत. तर आपल्याला इथे छातीचं माप घ्यायचं आहे. छातीचं माप किती आहे ते बघा. आपल्याला आज कटोरी ब्लाऊज शिकवणार आहे मी. तर हे काखेजवळचं जे माप असतं तर ते दोघं साईडचं असं व्यवस्थित माप घ्यायचं. तर इथे सतरा आलेलं आहे, सतरा दुने चौतीस, म्हणजे मग हे चौतीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे. आणि इथे कमरघेर आलेला आहे हा बत्तीस असं घेतलेलं आहे, सोळा सोळ दुने बत्तीस. तर आपल्याला कमरघेर नाही घेतला तरी चालतो. तुम्हाला आधी सगळ्यात आधी इथे उंची मोजून घेतलेली आहे, साडेबारा अधिक एक इंच साडेतेरा उंची घेतलेली आहे या ठिकाणी उंचीसाठी. आणि इथे आता शोल्डर किती घ्यायचं, चौतीस छातीला शोल्डर किती घ्यायचं, तर ह्या ठिकाणी छोटे गळे आहेत त्यांचं शोल्डर आपण इथे पाच इंच घेणार आहोत. आणि मोंढा किती घेणार आहोत, मोंढासुद्धा आपण इथे पाच इंच घेणार आहोत चौतीस छातीच्या मापासाठी. तर इथे चौतीस छातीचा एक चतुर्थांश तुम्हाला मी टेपने करून दाखवत असते. चौतीसचा एक चतुर्थांश, चौतीसचा निम्मा सतरा, सतराच्या निम्मा साडेआठ. तर आपण इथे साडेआठ छातीचा एक चतुर्थांश घेणार आहोत, आठ. तर इथे छातीचा एक चतुर्थांश आपण इथे बघा, इथे तुम्हाला मी साडेआठ आणि त्याच्यात आपल्याला दोन इंच मिळवायचं आहे, म्हणजे साडेदहा घेतलेलं आहे आपण. हे जे माप आलं आहे छातीचं साडेदहा आलेलं आहे. तर खाली आपण कमरघेर घ्याय घेतला नाही तरी चालतो. वरती जर साडेदहा घेतलेला आहे तर खाली साडेनऊ घ्यायचं आहे, एक इंच वजा करायचं आहे आणि अशी एक तिरपी लाईन ओढून घ्यायची आहे. बघा आपला असं अगदी सोप्या पद्धतीने ह्या ठिकाणी आपण एक आणि दोन रेष घ्यायच्या आहे मागच्या मोंढ्यासाठी आणि ह्या दोघांचा मध्य काढायचा आहे. हे बघा, ह्या पाच पाच अंतर आलं, त्याचा मध्य अडीच आला. ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी काखेकडनं एक इंच अंतर इथे मी खून केली आहे, ते एक इंच अंतर सोडून द्यायचं आहे. या ठिकाणी दोघांचा परत मध्य काढायचा आणि मागचा मोंढा काढायचा. तर मी तुम्हाला एक पूर्ण लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण मोंढा काढताना मागच्या मोंढ्यामध्ये खूप घोंगा येत असतो, त्याच्यामुळे तो तसं पॉईंट मध्य काढायचा. तर आपण इथे शोल्डरसाठी तीन इंच अंतर घेतला आहे. पुढचा गळा हा साडेसहा इंच घेतला आणि पुढच्या गळ्याचा आकार देऊन घेतला. तर आपली ही बेसिक मागची आकृती झालेली आहे. तर आता मी तुम्हाला हा बघा हा मागचा भाग तयार झालेला आहे. मी तुम्हाला परत पीस कॅमेरा फिरवून दाखवून आणि वे दाखवलेला आहे. तर मी हे दोन अस्तर घेतलेले आहेत, तर त्याच्यावर आपण आता आधी कटिंग करून घेत आहोत. बघा अशी मागच्या भागाची ही कटिंग करून घेतलेली आहे. ही मागच्या भागाची कटिंग केल्यानंतर अशा पद्धतीने आपण इथे मागच्या पिसाची आपण दोन अस्तरचे ब्लाऊजवर कटिंग केलेली आहे ते तुम्हाला. तर आता त्याच्यानंतर आपण या ठिकाणी बघा या ठिकाणी एक वर्तमान पेपर घेतलेला आहे, घडीचा पेपर घेतलेला आहे, सिंगल घेतला तरी चालतो. तर इथे घडीचा पेपर घेतलेला आहे, हा मागचा भाग आपण आखलेला आहे तो त्याच्यावर ड्रॉ करून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यावर आपण तो आखून घेणार आहोत. आखून घेतला नाही तरी चालेल, मी डायरेक्ट कैचीने कट केलेला आहे. पण तुम्ही नवीन असाल तर तुम्ही त्याच्यावर आखून घ्या, कारण तो ॲक्युरेट आला पाहिजे, मोंढा सरकला नाही पाहिजे, शोल्डर सरकलं नाही पाहिजे, कारण ते जर सरकलं तर पुढचे जे मापं आहेत ते चुकू शकतात. त्याच्यामुळे आपण अगदी ॲक्युरेट करून घ्यायचं आहे. तर आपला हा कागदा पेपर वर्तमान पेपरवरचा हा मागचा भाग झालेला आहे काढून. तर आपण आता पुढची प्रोसेस, तर आपण हा मागचा भाग काढून ठेवलेला आहे. या ठिकाणी बघा अडीच इंच अंतर घेतलेलं आहे, या ठिकाणी पण अडीच इंच अंतर घेतलेलं आहे. आपण दोघं ठिकाणी अडीच अडीच इंच अंतर घेऊन आणि आपण इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे. तर आता आपण ही अडीच अडीच इंच अंतर वरती घेतले. या ठिकाणी आपण चार इंच अंतर घेतलेलं आहे. त्या ठिकाणी अडीच घेऊन तर ह्या साईडने जे आपण तिरपी रेषा ओढलेली आहे त्या साईडने चार इंच, तर इथे तीन इंच घेतलं आणि तो मोंढा आपण मागचा मोंढा आखून घेतलेला आहे पेपरवर. पुढचा गळा साडेसहा इंच घेतला. या ठिकाणी आपण साडेपाच इंचावर इथे खून साडेपाच इंचावर इथे खून करून घेतलेली आहे. आणि ती खून कशासाठी केली ते बघा. या ठिकाणी आपण दीड इंच अंतर वरती घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण इथे साडेपाचवर इथे खून केली आणि हा कटोरीचा भाग आपण आखून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी डबल ड्रॉ करत आहे आणि खाली आपण थोडा अर्धा इंच खाली घेत, हे बघा या ठिकाणी अर्धा इंच खाली घेतलेला आहे. या ठिकाणी परत आपण अर्धा इंच वरती घेऊन आणि मोंढ्याचा पुढचा आकार देऊन घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने पुढचा मोंढ्याचा आकार दिलेला आहे. आता आपल्याला तो भाग आता ते जे आहेत आपल्याला ते ते कटिंग करून घ्यायचं आहे. डबल कागद पेपर आहे आणि थोडं फॅन लावल्यामुळे उच उडत आहे, तर असं हे थोडं समजून घ्या, कारण कसं तर उन्हाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळे गरम होत होतं म्हणून तो फॅन लावलेला म्हणून ते उडत होतं. तर आता आपण हा साईड पीस काढून ठेवलेला आहे.
तर ह्या ठिकाणी कटोरी बघा, या ठिकाणी कटोरीचा भाग जो तुम्हाला मी परत एकदा समजून सांगत आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी वरती अर्धा इंच घेतला आणि खाली अर्धा इंच घेतला. हे बघा, हे, हे बघा, या ठिकाणी वरती घेतला, या ठिकाणी खाली घेतला, असा घेतला. इथे गळ्याचा आकार देऊन घेतला आपण, या ठिकाणी गळ्याचा आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपण तिरपी लाईन ओढून घेत आहोत. तर ही आपली बेसिक कटोरी झालेली आहे. आपल्याला ही कटोरी वाढवायची कशी ते सुद्धा मी सांगणार आहे पुढच्या याच्यात. आणि आपण हा पुढचा मोंढ्याचा भाग बघा, मी तुमच्यासमोर कटिंग करत आहे आणि हा थोडं कटिंग करून घेतलेला आहे. तर हे दोघं भाग आपले तयार झालेले आहे. तर आपण आता अस्तरवर कटिंग करायची आहे त्याची. बघा कशा पद्धतीने अस्तर आपण इथे ठेवलेला आहे. तर बघा असं मागचा भाग ते कापून घेतलेला आहे आणि अस्तर कुठे उरलेला आहे त्याच्यावर आपण आता हे दोन भाग करायचे आहे. तर मी तुम्हाला एक सांगण्याचं तात्पर्य सांगते की आपण अस्तरवर सुद्धा ब्लाऊज कटिंग करू शकलो असतो, पण अस्तर आपलं छोटं असल्यामुळे तर त्याच्यामुळे आपण इथे पेपरचा वापर केलेला आहे. तर नाही तर मग आपल्याला अस्तरवर सुद्धा करता येते डायरेक्ट, पण पेपरचा वापर केल्याने काय होतो की आपली कापडाची बचत होते. अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली कापडाची बचत होऊन आणि आपण व्यवस्थित असं कटिंग करू शकतो. कमी जास्त अंतर काही ठिकाणी कमी जास्त अंतर होऊन जातं, त्याच्यामुळे पेपरवर राहिलं की ते व्यवस्थित कटिंग होते. त्यामुळे आधी पेपर कटिंग करून शक्यतो खूप काहींना असं वाटतं की आपल्याला डायरेक्ट कटिंग आली पाहिजे, पण शक्यतो कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंगच पाहिजे, कारण पेपर कटिंगवर आपल्याला खूप मोठे पीस नसतात, छोटे पीस असतात, अस्तर बी कट पीसमध्ये असतात. तर अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवतच आहे की हे कटिंग करून आपण आखून घेतलं आणि कट करून घेतलेलं आहे. आपण हा मागचा भाग आपला कटिंग झाले, साईड पीस हा कटिंग झालेला आहे, याला साईड पीस असं म्हणतात. तर आपण इथे मोंढ्याचा भाग कटिंग करत आहोत. तरी बघा इथे तुम्हाला वाटलं तर हे सरकतं आहे कापड, तर या ठिकाणी आपण पिनासुद्धा लावू शकतो. या ठिकाणी आपण पिना लावून घेऊ शकतो. आणि आता आपल्याला कटोरीचा भाग काढायचा आहे. बघा या ठिकाणी आता आपण इथे कटोरीचा भाग काढणार आहोत. कटोरीच्या याला आपण असं वाळून घेतलेलं आहे. बघा असं तिरपं वाळून तुम्ही, मी कसं वाळलं ते बघा, तुम्ही असं तिरपं वाळून घेतलंय दोघांचं. तर आणि ते वाळलं वाळल्यामुळे आपल्याला मध्य काढता आला. आणि ह्या ठिकाणी बघा एक इंच घेतलेला आहे. इकडच्या साईडला पण आपण एक इंच घेतलेलं आहे अंतर. दोघं साईडला आपण एक एक इंच अंतर वाढवून घेतलेलं आहे. बघा ह्या ठिकाणी आपण इथे अर्धा इंच पुढे घेतलेला आहे. या ठिकाणी अर्धा इंच पुढे घेऊन आणि आपल्याला हा जो साईडचा आकार आहे तो करून घेतलेला आहे. गळा तसाच ठेवायचा आहे. या ठिकाणी पण अशी तिरपी लाईन ओढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपण आणि इथे सुद्धा आपण एक लाईन ओढून घेतली. तर आता ह्या अंतराचा मध्य काढायचा आहे, म्हणजे आपला मध्यबिंदू बरोबर येतो. आणि ह्या ठिकाणी मध्यबिंदूपासून आपल्याला दोन इंच खाली घ्यायचा आहे आणि हे तिरपे पॉईंट जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण इथे ही कटोरीची कटिंग केलेली आहे, अगदी अचूक आणि व्यवस्थित अशी. तर एवढं तुम्हाला सम समजलंच असेल. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर जरूर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकतात. तर या ठिकाणी उडत असल्यामुळे मी तुम्हाला इथे एक पिन लावून दाखवलेले आहे. आणि अशा पद्धतीने आपण इथे कटोरी पूर्ण व्हिडिओ बघा. कटोरीचा टक्स आपण कसा किती घ्यायचा ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे. पूर्ण अगदी पूर्ण व्हिडिओ बघा. कटोरीचा टक्स किती घ्यायचा, काय घ्यायचा. आणि याच्यानंतरचा दुसरा जो व्हिडिओ येणार आहे की हे कटोरी ब्लाऊज शिवण कसं शिवायचं तर ते सुद्धा दाखवणार आहे. अस्तरचं कटोरी ब्लाऊज कसं शिवायचं अगदी छान. माझे मागचे व्हिडिओ तर आहेच तसे, पण अशा पद्धतीने आपलं हे झालं. आता एवढ्या कापडामध्ये आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर आपण ह्या अशा पद्धतीने इथे हा कपडा वाळून घेतलेला आहे. तर इथे आपण कपडा वाळून घेतलेला आहे आणि इथे मध्य आपण शोल्डरपासून बाही मोजत आहोत. तर ह्या ठिकाणी बाही बघा इथे सात इंच बाही आलेली आहे. तर सात इंच जर आली तर आपण साडेसात ते आठ इंच घ्यायचं आहे. या ठिकाणी आठ इंच बाही लांबी घेतली, त्या या ठिकाणी तीन इंच अंतर घेतलेलं आहे. नंतर आता आपण दंडघेर मोजून घेतला. दंडघेर आला हा सात आणि त्याच्यात आणखीन पुढे एक ते दीड इंच मिळवून आणि आपण मो दंडघेराचा अंतर घेऊन घेतलेला आहे. तर या ठिकाणी एक इंच अंतर घेतलं. ह्या भागापासून आपण मध्य काढला आणि तो वरती रेष ओढली आणि या ठिकाणापासून एक इंच वरून एक इंच आणि हा मोंढ्याचे मागचे पुढचे आकार देऊन घेतले. अगदी सोप्या पद्धतीने चौथी छातीच्या मापाची क कटिंग आपण बाहीची सुद्धा करून दाखवलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपलं ब्लाऊजची कटिंग पूर्ण तयार झालेली आहे. हा साईड पीस, ही कटोरी.
तर आपण आता कटोरीचं हे बघा या ठिकाणी परत मी तुम्हाला एक एक इंच मोजून दाखवलेला आहे आणि कटोरीचा टक्स कसा घ्यायचा या ठिकाणी बघा, अशी वाळून घेतलेली आहे. या ठिकाणापासून आपण तीन ते सव्वा तीन इंच अंतर वरती घेतलं, या ठिकाणी दीड इंच अंतर घेतलं आणि ही लाईन ओढून घेतली. ही लाईन ओढल्यानंतर अर्धा इंच अंतर परत आपल्याला पुढे एक लाईन ओढायची आहे. मी लाईन ओढायच्या हे बघा अशी लाईन ओढून घेतली अर्धा इंच आणि इथे कट मारून घेतला. इथे कट मारल्यानंतर अशा पद्धतीने आपली ही कटोरी तयार झालेली आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण ही कटोरी ब्लाऊजचं पूर्ण हे तयार झालेलं आहे, अगदी ॲक्युरेट येणार आहे. तर या ह्या ठिकाणी आपण आता योगपट्टीची आकृती काढणार आहोत. योगपट्टी कशी असते ते बघा. तर आता इथे कमर घेराचं जे माप होतं ते आपण लाईन ओढून घेतलेली होती आणि वरती तीन तीन इंच अंतर घेतलेलं आहे आणि आपण तीन इंचाचा आयत आखून घेतलेला आहे. तर हा तीन इंचाचा आयत आखला, या ठिकाणी चार इंच घेतलं, वरती परत अर्धा इंच देऊन आणि हा आकार देऊन घेतलेला आहे छान असा बघा अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे आणि आपली ही पूर्ण कटोरी ब्लाऊजची आकृती कटिंग झालेली आहे. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर ह्या कटोरी ब्लाऊजचे शिवण. तर तुम्ही पुढ हा याच्यात कमेंट करून सांगा की तुम्हाला काही कळालं नसेल तर कमेंट करून जरूर.